यवतमाळ जिल्ह्याचे कर्तव्यनिष्ठित लोकप्रिय पोलीस अधीक्षक डॉक्टर दिलीप भुजबळ पाटील जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना आर्णीतून पुढील प्रवासासाठी जाताना त्यांनी अरुणावती नदीच्या तीरावर असलेल्या सुफी संत बाबा कंबलपोष दर्गा येथे दर्शन घेतले. यासाठी दर्गा कमिटीचे त्यांना निमंत्रण सुद्धा होते. तसेच दर्गा परिसरातील नीटनेटकेपणा व कमिटीचे व्यवस्थापन पाहण्यासाठी पोलीस अधीक्षकांना विनंती करण्यात आली होती. दरम्यान सुफी संतांच्या दरबारात पोलीस अधीक्षकांची बा-अदब हजेरी पाहून उपस्थित भाविकांची मने भुजबळ यांनी जिंकली. डॉक्टर दिलीप भुजबळ यांनी दर्गामध्ये प्रवेश घेण्याआधी टोपी परिधान केली. दर्ग्यामध्ये प्रवेश घेताना व बाहेर निघताना थोर संतांचा मान कसा राखला जातो ती अदबी पोलीस अधीक्षकांच्या वागण्यामधून दिसून आल्याने सुसंस्कारित पोलीस अधिकारी असल्याचा अनुभव उपस्थित भाविक भक्तांनी अनुभवला. दरम्यान पोलीस अधीक्षकांचा सन्मान दर्गा कमिटीचे सर्व सदस्य व सचिव रियाज बेग यांनी केला. यावेळी शहरातील प्रतिष्ठित व्यक्ती व व्यापारी उपस्थित होते. आर्णी येथील सुफी संत बाबा कंबलपोष यांच्या भव्य दरबारात सर्वधर्मीय भाविक मोठ्या श्रद्धेने नतमस्तक होतात. समाजातील एकोपा जोपासण्याचं काम वर्षानुवर्षापासून कायम राखणे हीच ओळख बाबा कंबलपोष दर्गा व कमिटीची सर्वदूर सुप्रसिद्ध आहे. जुन्या परंपरेनुसार बाबांचा प्रत्येक संदल डोक्यावर घेण्याचा मान ठाणेदार यांचाच असतो. त्यामुळे दर्गा व पोलीस यांचा सलोखा खूप जुन्या काळापासून आहे. याआधी सुद्धा SP Abdul Rahman व अनेक वरिष्ठ पोलीस अधिकारी दर्शनासाठी दर्गेत आलेले आहेत. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा काही दिवसाआधीच बाबा कंबलपोष दर्गा येथे भेट देऊन दर्शन घेतल्याचे समजले. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.